नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DhyasVardichaAcademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज सात ऑक्टोबर दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, चालू घडामोडी हा भाग खूप महत्त्वाचा असतो. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे करंट अफेअरचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, सर क्रीक हे कोणत्या भारतीय राज्याला किंवा केंद्रशासित प्रदेशाला पाकिस्तानापासून वेगळे करणारे भरती ओहोटीची खाडी आहे? तर मित्र हो, लक्षात ठेवा, गुजरात मध्ये आहे ती. ओके, उत्तर काय होतं? गुजरात. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, अलीकडे कोणत्या कंपनीने मूल्यांकन पाचशे अब्ज डॉलर पर्यंत पोहोचले आहे? तर ती कंपनी आहे OpenAI. लक्षात ठेवा, एलन मस्कची कंपनी आहे OpenAI. ही कंपनी पाचशे अब्ज डॉलर पर्यंत पोहोचलेली आहे. इन डिटेल पाहूया आपण. कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय क्षेत्रात क्रांती क्रांती घडवणारी कंपनी OpenAI, जी चॅट जीपीटीची निर्मिती आहे, तिने अलीकडे पाचशे अब्ज डॉलर सुमारे एक्केचाळीस लाख कोटी एवढे अभूतपूर्व मूल्यांकन गाठले आहे. ही वाढ सॉफ्ट बँक कंपनीकडून OpenAI सहा पॉईंट सहा अब्ज डॉलरची गुंतवणूक झाल्यानंतर झाली आहे. लक्षात ठेवा, सॉफ्ट बँक कंपनीकडून जेव्हा गुंतवणूक झाली OpenAI मध्ये, तेव्हापासून तो संपूर्णपणे पूर्णपणे OpenAI पाचशे अब्ज डॉलरपर्यंत पोहोचला आहे. ठीक आहे, हे पण खूप पॉईंट महत्वाचं आहे. कंपनी कोणती? OpenAI, मूल्यांकन पाचशे अब्ज डॉलर, सॉफ्ट बँकची मोठी गुंतवणूक आणि रिटर्न्स अहवाल, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, ओके. दुसरा प्रश्न, महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी मंडळ बंद करण्याचा निर्णय कोणी घेतला? तर आपल्या राज्य सरकारने घेतलेला आहे. उत्तर काय? राज्य सरकारचा तो निर्णय आहे. महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी मंडळ बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. स्थापना झाली दोन हजार पाच मध्ये शरद पवार कृषी मंत्री असताना. आता साठ टक्के केंद्र सरकारचा, चाळीस टक्के राज्य सरकार निधी. अगोदर केंद्राचा शंभर टक्के निधी होता, पण आता सिक्स्टी फोर्टी केलेला आहे, म्हणून हे पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. चौदा पंधरा पासून केंद्राचा निधी बंद झाल्याने कामकाज बंद झाले होते, म्हणून पूर्णपणे तर महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी मंडळ बंद झालेलं आहे. ठीक आहे, ओके. पहिला केंद्र सरकारचा शंभर टक्के निधी होता, मात्र आता सध्या पाहायला गेलं की साठ टक्के केंद्र सरकार आणि चाळीस टक्के राज्य सरकारचा निधी असणार आहे. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय वनडे संघाचा कर्णधार कोण? तर ShubmanGill असणार आहे. रोहित शर्मा यांना बदलून ShubmanGill यांचे नाव. ShubmanGill हे यापूर्वी भारतीय कसोटी संघाचे कर्णधार होते. ठीक आहे, मालिकेत एकोणीस, तेवीस, पंचवीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. ठीक आहे, ठिकाण आहे पर्थ, अदेलाइड, सिडनी, ऑस्ट्रेलिया. कर्णधार असणार आहे ShubmanGill असणार आहे, उपकर्णधार श्रेयस अय्यर असणार आहे, कर्णधार सूर्यकुमार यादव टी ट्वेंटीचा आणि टी ट्वेंटी उपकर्णधार ShubmanGill. लक्षात ठेवा, चारही पण आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. चौथा प्रश्न, ज्येष्ठ अभिनेत्री संध्या यांचे निधन कोणत्या दिवशी झाले? तर मित्रांनो लक्षात ठेवा, ते तीन ऑक्टोबर रोजी झालेलं आहे. तीन ऑक्टोबर पंचवीस रोजी चौऱ्याण्णव वर्षी ज्येष्ठ अभिनेत्री संध्या यांचे निधन झाले. ज्येष्ठ मराठी हिंदी अभिनेत्री व नृत्यगणना असे म्हणून त्यांना ओळखतात. नाव SandhyaShantaram, मूळ मूळ नाव विजया देशमुख. त्या दिग्दर्शक व्ही शांताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. सेहेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी चौदा चित्रपट केले. शेवटचा चित्रपट चंदनाची चोळी अंग अंग जाळी एकोणीसशे पंच्याहत्तर, गाजलेला चित्रपट पिंजरा, झनक झनक पायल बाजे, दो आखे बारा हात आणि नवरंग लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यांचे गाजलेले चित्रपट. आणखी पाहायला गेलं तर नुकतेच निधन पावलेले काही महत्वाचे व्यक्ती त्यांच्या त्यांचा संबंध कशाशी आहे. पंडित छन्नूलाल मिश्रा शास्त्रीय संगीत पद्मश्री मिळाले त्यांना. डॉक्टर जे जी पारीख स्वातंत्र्य सैनिक गांधीवादी नेते होते. एस एल भैरप्पा प्रसिद्ध कन्नड लेखक होते. डिक्की बर्ड प्रसिद्ध क्रिकेट पंच होते. रिक्की हॅटन प्रसिद्ध बॉक्सिंग चॅम्पियन होते. डी डी लंपा मेघालय माजी मुख्यमंत्री होते. जसवंत भल्ला पंजाबी विनोदी कलाकार होते. अच्युत पोद्दार प्रसिद्ध भारतीय अभिनेत्री अभिनेते होते आणि रॉबर्ट बॅडली ऑस्ट्रेलियाचे माजी कर्णधार होते. जे नुकतेच आता निधन पावले आहेत ते कुठल्या क्षेत्राशी संबंधित होते ते सुद्धा आपण घेण्याचं काम केलं, जेणेकरून असा प्रश्न येऊ शकतो. पाचवा प्रश्न, कोणत्या देशाने इलेक्ट्रिक वाहनांसाठी ध्वनिक वाहन चेतावणी प्रणाली, ठीक आहे, अनिवार्य करण्याची घोषणा केली आहे? तर तो देश आहे आपला देश भारत देशाने केलेली काय आहे. आपण इन डिटेल पाहूया. ही प्रणाली एक ऑक्टोबर सत्तावीस पासून इलेक्ट्रिक वाहनावर लागू होणार आहे. रस्ते सुरक्षा वाढवणे, इलेक्ट्रिक वाहनामुळे होणारे अपघात टाळणे, रस्त्यावर चालणाऱ्या पादचारी व इतर वाहन चालकांना वाहनांच्या उपस्थितीबद्दल सूचना देणे. काय आहे A V S प्रणाली? ए व्ही एस म्हणजे अशी प्रणाली जी इलेक्ट्रिक वाहनांच्या कमी वेगाने चालताना ध्वनी उत्पन्न करते. हा आवाज पादचारी व इतर वाहन चालकांना त्या वाहनांच्या उपस्थित जाणीव करून देते. कारण ईव्ही वाहने सामान्यतः शांत असतात, त्यामुळे अपघाताचा धोका वाढतो. ठीक आहे. इतर देशात अमेरिका, जपान, युरोपियन संघातील अनेक देशांनी प्रणाली आधीच लागू केली आहे. E V electric vehicle. A V A S प्रणालीचा उद्देश सायलेंट व्हेकलमुळे होणारे अपघात कमी करणे. ठीक आहे. ए व्ही एसचा प्रमुख उद्देश काय? सायलेंट व्हेकलमुळे होणारे अपघात कमी करण्याचं काम करणे. ठीक आहे. ही प्रणाली केव्हा लागू होणार आपल्या देशात? एक ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस पासून. ठीक आहे. सहावा प्रश्न, RBI रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सोळा जुलै दोन हजार पंचवीस पासून किती कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या सर्व पेमेंटसाठी ई कव्हर प्लॅटफॉर्म, लक्षात ठेवा, ई कव्हर प्लॅटफॉर्म अनिवार्य करण्याची घोषणा केली आहे? तर पंच्याहत्तर कोटीपेक्षा जास्त. ठीक आहे. थोडी माहिती पाहूया. हेडक्वार्टर मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र. स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. रिझर्व्ह बँक इंडिया ऍक्ट एकोणीसशे चौतीस. प्रथम गव्हर्नर सर स्मिथ होते.
आणि प्रथम भारतीय गव्हर्नर चिंत चिंतमन द्वारकानाथ देशमुख होते. आणि सध्याचे गव्हर्नर संजय मल्होत्रा आहेत. उपगव्हर्नर चार असतात, हरिश्चंद्र मूर्ती, स्वामीनाथन जे, टी रविशंकर, पूनम गुप्ता, लक्षात ठेवा. ठीक आहे. RBI चे मौद्रिक धोरण समिती ऑक्टोबर पंचवीस मध्ये बैठक झालेली आहे. ठीक आहे, त्यानुसार हा पार्ट घेतलेला आहे. ठीक आहे. सातवा प्रश्न, ई कचरा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा कोणता क्रमांक आहे? तर पाहिला गेलं भारताचा तिसरा क्रमांक लागतो ई कचरामध्ये, ई वेस्ट मध्ये. पहिला क्रमांक अमेरिका, दुसरा चीन, त्यानंतर भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे. इतर काही क्रमांकावर पाहूया. वैश्विक डिजिटल नॉमॅड रिपोर्ट भारत अडतीसावा, ग्लोबल इन्व्हेशन इंडेक्समध्ये भारत अडतीसावा, ग्लोबल वर्क बॅलन्समध्ये भारत बेचाळीसवा, वर्ल्ड कॉम्पिटिटिव्ह कॉम्पिटिटिव्हनेस रँकिंगमध्ये भारत एक्केचाळीसवा, सुरक्षित शहर रिपोर्टमध्ये भारत जगात लक्षात ठेवा मंगळूर कर्नाटक विश्व वैश्विक क्रमांक एकोणपन्नासावा आहे. ग्लोबल टॅलेंट कॉम्पिटिटन्स इंडेक्समध्ये भारत सत्याहत्तरावा आहे. जेंडर गॅपमध्ये भारत एकशे एकतीसवा, ग्लोबल पीसमध्ये भारत एकशे पंधरावा, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये भारत नव्याण्णवा, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टमध्ये भारत एकाहत्तरवा आहे. लक्षात ठेवा. काही दहा पॉईंट होते महत्वाचे आहेत आपल्याला, ते सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, Interstellar mapping and acceleration probe हे मिशन कोणत्या अंतराळ संस्थेने प्रक्षेपित केले आहे? ठीक आहे मित्रांनो, जर इथे ऑप्शन चुकलेत माझ्याकडून मित्रांनो लक्षात ठेवा, तर ह्याचं उत्तर मी डायरेक्ट सांगतो की NASA आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न लक्षात असू दे, उत्तर काय याचं? NASA आहे. काय उत्तर आहे? NASA आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. I M A P म्हणजे है ना काय, Interstellar mapping and acceleration probe आहे. हे मिशन अमेरिकेच्या अंतराळ संस्था NASA ने प्रक्षेपित केले आहे. हे या मोहिमेचा उद्देश सूर्य आणि अंतरिक्षीय अवकाश यांच्यातील सीमारेषा अभ्यासणे आहे. National Aeronautics and Space Administration NASA चा फुल नेम. एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न स्थापना, वॉशिंग्टन डीसी अमेरिका. मुख्य कार्य अंतराळ संशोधन, उपग्रह, ग्रह अभ्यास, अवकाश मोहिमा इत्यादी मोहिमेसाठी हा वापरला जातो. लक्षात ठेवा, NASA चं महत्वाचं काम सुद्धा आहे. नववा प्रश्न, अलीकडे सो साने ताकाइची हे कोणत्या देशाच्या पहिल्या पंतप्रधान म्हणून निवडल्या गेल्या आहेत? मित्र हो, जर पाहिलं गेलं त्या जपानच्या आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. काही इतर पण पाहूया आपण नवीन झालेले. नेपाळचे सुनी लना कार्मी अंतरिम पंतप्रधान, नॉर्वेचे जोआन गह स्टोरे आणि गुयानाचे इशराल अली, ठीक आहे, जमैकाचे एंड्रू होलनेस दुसऱ्यांदा, थायलंडचे अनितीन चान विराकुल नवे पंतप्रधान, म्यानमारचे एंग इनग लिंग आणि चॉक म्हणजे मायक्रोनेशिया फिलिप चिंग वॉंग नवे पंतप्रधान झालेले आहेत. आपल्या सगळे देशाचे माहीत असणं आवश्यक आहे.
ठीक आहे. दहावा प्रश्न, कोणत्या टायगर रिझर्व्हमध्ये मानवी हत्ती संघर्ष कमी करण्यासाठी गजरक्षक ॲप लॉन्च करण्यात आलेला आहे? मित्रांनो बघा, हा सुद्धा प्रश्न खूप सुंदर आहे, कारण की असा कुठला प्रश्न आला तो सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. भद्रा टायगर रिझर्व्हमध्ये तो सुरू करण्यात आलेला आहे. अकरावा प्रश्न, जागतिक आदिवासी दिवस कधी केव्हा साजरा केला जातो? तर ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी साजरा केला जातो. बारावा प्रश्न, अखिल भारतीय पोलीस क्रीडा बॉडी बिल्डिंग स्पर्धेत स्नेहा कर्नाळे यांनी कोणते पदक जिंकले? तर उत्तर आहे मित्रांनो, लक्षात असू दे, सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. तेरावा प्रश्न आपण पाहतोय. ठीक आहे, भारत थायलंड यांच्यातील चौदावी मैत्री एक्सरसाइज कुठे होईल? तर उत्तर आहे मेघालयमध्ये होणार आहे. चौदावा प्रश्न, जगातील सर्वात श्रीमंत अभिनेता म्हणून कोणा कोण निवडले गेले आहे? तर लक्षात असू दे, ShahRukhKhan निवडले गेले आहे. नेक्स्ट पंधरावा, एक्सरसाइज ब्राईट स्टार पंचवीस कोणत्या देशात झाली आहे? तर ती इजिप्तमध्ये झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, पंडित छन्नूलाल मिश्रा कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर शास्त्रीय संगीताशी संबंधित आहे. सतरावा प्रश्न, प्रतिष्ठित आयुर्वेद पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर उत्तर आहे श्री बानवीरालाल वेद व नीती संस्थान. ठीक आहे. अठरावा प्रश्न मित्रांनो, my seed my pride my civilization नावाची मोहीम कोणत्या देशाची पंतप्रधानांनी सुरू केली आहे? तर इटलीच्या देशाच्या पंतप्रधानांनी सुरू केलेली आहे. ठीक आहे. एकोणीसावा प्रश्न, सुपर गरुडा शील्ड पंचवीस लष्करी सराव कोणत्या दोन देशाने सुरू केली आहे? तर ऑप्शन आहे इंडोनेशिया, अमेरिका या दोन देशाने सुरू केलेली आहे. विसावा प्रश्न, इराणी कप पंचवीस सव्वीस स्पर्धेचे जेतेपद कोणी जिंकले आहे? तर ते विदर्भाने जिंकलेले आहे. आणि आजचा प्रश्न, भारतातील पहिली सेंट्रल टिश्यू बँक कोठे सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे मुंबई, दिल्ली, हैदराबाद, पुणे. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच वेळी याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.